नमस्कार, मी संतोष अबगुल. आज माझ्यासोबत माझे सहकारी कैलासवासी देवादादा सावंत यांचे सर्व कुटुंबीय, सावंत कुटुंबीय, दुर्गवले कुटुंबीय असं सर्व परिवार, शिगवट कुटुंबीय असा परिवार आहे. आणि आज या व्हिडिओच्या माध्यमातून येण्याचं औचित्य आहे की माझ्यासारख्या सर्वसामान्य व्यक्तीचा आज छत्तीसवा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसानिमित्त संतोष अबगुल प्रतिष्ठानच्या टीमला मी विनंती केली होती की मुंबईमध्ये सध्या रक्ताचा मोठ्या प्रमाणात तुटवडा आहे आणि वारंवार रुग्णांना रक्त उपलब्ध होण्यासाठी जी तारांबळ उडते त्यासाठी आपण म्हणजे आमची जी नालासोपारा टीम होती यांनी निर्णय घेतला की छत्तीस छत्तीसचे दहा रक्तदान शिबिर, छत्तीस छत्तीस रक्तदाते असलेले दहा रक्तदान शिबिर आपण घेण्याचा मानस केला. मानस केल्यानंतर त्याचंही कारण असं होतं की दर नोव्हेंबर महिन्यात किंवा डिसेंबर महिन्यात संतोष अबगुल प्रतिष्ठानचा दर चार महिन्याने होणारा रक्तदान शिबिर होतो, परंतु या महिन्यात जे रविवार होते ते सगळे लग्नांमध्ये व्यस्त होते. अशा वेळी लागणारे पंखे, लागणाऱ्या खुर्च्या, टेबल याची गैरसोय होऊ नये, रक्तदात्यांची काळजी घेण्यासाठी तो आम्ही शिबिर पुढे ढकलला. आणि आज मधला दिवस एकोणवीस नोव्हेंबर बुधवार हा मधला दिवस आम्ही टार्गेट पकडून या दिवशी जास्तीत जास्त रक्तदान शिबिर आयोजित करण्याचा संकल्प केला. आणि आजच्या दिवशी आज दिवा या ठिकाणी एक रक्तदान शिबिर झालं, मुलुंड या ठिकाणी एक रक्तदान शिबिर झालं. त्यानंतर दिवाला टीम प्रतिष्ठान संतोष अबगुलने घेतला, मुलुंडला कैलासवासी उमेश बाबा पाटील त्यांचे चिरंजीव आशिषदादा पाटील जे आमच्या प्रतिष्ठानचे सदस्य आहेत त्यांनी पुढाकार घेतला. त्यानंतर दापोलीमध्ये ग्रामीण टीम प्रतिष्ठान याने पुढाकार घेतला, विरारला टीम प्रतिष्ठान विरार याने पुढाकार घेतला. तर नालासोपारामध्ये दोन कॅम्प झाले, पैकी एक नूतन शाळा या ठिकाणी नालासोपारा टीमने पुढाकार घेतला, तर आशीर्वाद ग्राउंड या ठिकाणी आमच्या संपूर्ण सावंत कुटुंबियांनी पुढाकार घेऊन आजचे सर्व कॅम्प म्हणजे आजच्या एका दिवशी आम्ही दहाचा संकल्प केला होता, दहा कॅम्पमध्ये तीनशे साठ रक्तदात्यांचा संकल्प केला होता, परंतु आज सहा कॅम्प झाले आणि सोळा तारखेला आमच्या प्रतिष्ठानचे कार्यकारिणी सदस्य मनीषदादा माईन, ज्यांना आज मधला दिवस असल्याने शक्य नव्हता, त्यांनी सोळा तारखेला रविवारी कॅम्प घेतला होता. अशा पद्धतीने माझ्यासारख्या सर्वसामान्य व्यक्तीच्या वाढदिवसाचं औचित्य साधून त्या ठिकाणी सात रक्तदान शिबिर आयोजन करण्यात आले आणि आम्ही जो मिशन पूर्ण केला होता तीनशे साठ, तर मला सांगायला आनंद वाटेल की ह्या मिशनमध्ये आम्ही सात कॅम्पमध्ये एकूण चारशे पन्नास रक्तदाते आले आणि त्यापैकी त्यापैकी चारशे अकरा रक्तदाते यांनी यशस्वी रक्तदान केलं. म्हणजेच तीनशे साठचा टार्गेट ठेवल्यानंतर एकावन्न अधिक रक्तदात्यांनी यशस्वी रक्तदान केलं, याचा आम्हाला अभिमान आहे. त्यापैकी सावंत कुटुंबियांनी सर्वात मोठा आज विळा उचलला होता. आम्ही काही केलं दादा तरी आज आम्ही शांत बसणार नाही. त्यांनी या ठिकाणी नव्वद रक्तदाते आले आणि एक्क्याऐंशी रक्तदात्यांनी यशस्वी रक्तदान केलंय. नूतन शाळेमध्ये नालासोपारा टीमने जो कॅम्प घेतला त्या ठिकाणी एकोणऐंशी रक्तदाते आले, पैकी पंच्याहत्तर रक्तदात्यांनी यशस्वी रक्तदान केलं. मुलुंडमध्ये पंचेचाळीस रक्तदाते आले, त्यांच्यापैकी चाळीस रक्तदात्यांनी यशस्वी रक्तदान केलं. दिव्यामध्ये सत्तेचाळीस रक्तदाते आले, त्यांनी एकोणचाळीस रक्तदात्यांनी यशस्वी रक्तदान केलंय. आणि विरारमध्ये टीम विरारने त्रेपन्न रक्तदाते आले, त्यापैकी एकावन्न रक्तदात्यांनी यशस्वी रक्तदान केलं. आणि अंधेरीचा जो सोळा तारखेला कॅम्प झाला होता त्या ठिकाणी बावन्न रक्तदाते आले होते आणि एकोणपन्नास रक्तदात्यांनी यशस्वी रक्तदान केलं. आताच्या घडीला ह्या ज्या काही चारशे अकरा रक्ताच्या बॅगा जमा झाल्यात त्या खूप महत्त्वाच्या आहेत. एक नोव्हेंबरपासून ते पंधरा नोव्हेंबरपर्यंत रक्ताची एक एक बॅग उपलब्ध करून देताना जेव्हा रुग्णांचे नातेवाईकांचे फोन यायचे त्यावेळेला जो संघर्ष चालू होता तो आता संघर्ष संपला. आता कुठल्याही रुग्णांचा आम्हाला नातेवाईकांचा फोन आला तरी आम्ही त्यांना सहजरित्या रक्त उपलब्ध करून देऊ शकतो. एवढा रक्ताचा साठा आजच्या माध्यमातून, माझ्या वाढदिवसाच्या माध्यमातून या ठिकाणी जमा झालेला आहे. मी या ठिकाणी माध्यमातून आपल्याला सांगेन, आज आशीर्वाद ओपन ग्राउंडचे मालक आमचे खटावकर दादा यांनी आम्हाला ही जागा विनामूल्य उपलब्ध करून दिली. त्या ठिकाणी नूतन शाळा असू दे, आमचे प्रतिष्ठानचे सदस्य चिंतामणी हॉलचे मालक विरार त्यांनी आम्हाला हॉल फुकट दिला. दिव्याला कोकण प्रतिष्ठान दिव्याने आम्हाला सहकार्य केलं आणि मुलुंडला मालीदादा यांनी आम्हाला सहकार्य केलं. दापोलीमध्ये सुहानी विद्या मंदिर यांनी आम्हाला चांगल्या पद्धतीने सहकार्य केलं. अंधेरीमध्ये गणेश मित्र मंडळ जे आहेत त्यांनी सहकार्य केलं. अशा पद्धतीने हे चालत असतानाच आमचे सर्व रक्तदाते यांनी जी मोलाची भूमिका बजावली, आमच्या प्रतिष्ठानचे सगळे हितचिंतक, आमच्या प्रतिष्ठानचे सर्व सदस्य यांनी जो मोलाचा वाटा उचलला त्याच्याबद्दल मी त्यांचा आयुष्यभर नतमस्तक आहे. आणि त्याच पद्धतीने एका वेळेला सात सात रक्तदान शिबिर आयोजन करत असताना त्याचा जो खर्च होता, यासाठी आम्हाला आज H D F C bank ही फायनान्सर म्हणून पाठीशी उभी राहिली. गेल्या तीन वर्ष सातत्याने H D F C bank आमच्या पाठीशी उभी राहते आणि त्यांनी जे स्पॉन्सरशिप केले त्याच पद्धतीने प्रतिष्ठानचे अनेक हितचिंतक, दानशूर हात यांनी देखील सहकार्य केलं. मी या ठिकाणी विजयराज दादा पाते आता आलेले आहेत, व्हिडिओ चालू राहू द्या. अभिषेक दादा कदम, अर्जुन दादा रांगले, आशिष दादा टेमकर, तुम्ही पण यावरती लवकर, कारण की ह्या लोकांनी विरारचा कॅम्प फत्ते करून तिथले मॅनेजमेंट, जरा कॅमेरा तिकडे घेतला तरी चालेल. त्यांनी हा वैराग दादा या, राजेंद्र दादा पण आलेत का? पटकन या, पटकन या, व्हिडिओ चालू आहे, थोडासा व्हिडिओ लांबला तरी चालेल. पाहणारे आमचे हितचिंतक प्रेक्षक बांधव या ठिकाणी डबा हातात घेऊन आमचे कोकणात दादा उरलेल्या जेवणाचा या ठिकाणी गेले, लवकर या वैराग दादा. तर ही सगळी जी धडपड आहे ही आमच्या टीमचे, आमच्या अजून नूतन शाळेत पण काही सदस्य, आमचे कार्याध्यक्ष दिलीपदादा तळवटकर त्यांच्या सोबतीला सहकारी त्या ठिकाणी काम करतायत. म्हणजे कॅम्प संपल्यानंतर पण त्या खुर्च्या उचला, टेबल उचला, का पुन्हा आणलेलं सगळं साहित्य परत न्या. आमच्या मनोजदादा पाडावेने आम्हाला दिवसभर मोफत टेम्पो दिला. आमचे आपलं नाव काय, रिक्षावाले दादांचं नाव काय आपल्या, चोगले चोगले दादांनी, मी त्यांना चौगुले बोलतो आणि चौगुलेच ना, हा, त्यांनी मोफत रिक्षा दिली आणि प्रत्येकाच्या एकजुटीने आजचा हा मिशन तीनशे साठ यशस्वी झाला, याचा मला खरोखर अभिमान वाटतो. आणि यामुळं मी टीम प्रतिष्ठान, टीम ब्लड बँक आणि प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहकार्य करणाऱ्या प्रत्येकासमोर नतमस्तक होतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय प्रतिष्ठान.
बस कर.
हा फोटो फोटो घ्या एक. उभे राहा.
ए बस कर व्हिडिओ.